ओम शांती. आज आहे 12-09-2024 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, ब्राह्मण आहे शिखा आणि शूद्र आहेत पाय. जेव्हा शूद्रापासून ब्राह्मण बनाल तेव्हा देवता बनू शकाल. पहिला प्रश्न आहे, तुमची कोणती शुभभावना आहे ज्याला मनुष्य देखील विरोध करतात? उत्तर, तुमची शुभभावना आहे की ही जुनी दुनिया नष्ट होऊन नवीन दुनिया स्थापन व्हावी. यासाठी तुम्ही म्हणता की ही जुनी दुनिया आता नष्ट झाली की झाली, याला देखील मनुष्य विरोध करतात. दुसरा प्रश्न आहे, या इंद्रप्रस्थचा मुख्य नियम कोणता आहे? उत्तर आहे, कोणत्याही पतित शूद्राला या इंद्रप्रस्थ सभेमध्ये घेऊन येऊ शकत नाही. जर कोणी घेऊन येत असेल तर त्यांच्यावर देखील पाप चढते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, फुलांच्या बगीचामध्ये येण्यासाठी आतमध्ये जे काम क्रोधाचे काटे आहेत त्यांना काढायचे आहे. असे कोणतेही कर्म करायचे नाही ज्यामुळे शाप मिळेल. दुसरा पॉइंट आहे, सत्यखंडाचे मालक बनण्यासाठी सत्यनारायणाची सत्यकथा ऐकायची आहे आणि ऐकवायची आहे. या खोट्या खंडापासून दूर राहायचे आहे. आजचे वरदान आहे, लाईटच्या आधारावर ज्ञान योगाच्या शक्तींचा प्रयोग करणारे प्रयोगशाली आत्मा भव. स्पष्टीकरण आहे, ज्याप्रमाणे प्रकृतीची लाईट विज्ञानाचे अनेक प्रकारचे प्रयोग प्रॅक्टिकलमध्ये करून दाखवते, तसे तुम्ही अविनाशी परमात्मा लाईट, आत्मिक लाईट आणि त्याच सोबत प्रॅक्टिकल स्थितीच्या लाईटद्वारे ज्ञान योगाच्या शक्तींचा प्रयोग करा. जर स्थिती आणि स्वरूप डबल लाईट असेल तर प्रयोगामध्ये यशस्वी होणे खूप सोपे होते. जेव्हा प्रत्येक जण स्वयंप्रती प्रयोग करू लागेल तेव्हा प्रयोगशाली आत्म्यांचे पॉवरफुल संघटन बनेल. स्लोगन आहे, विघ्नांच्या अंश आणि वंशाला नाहीसे करणारेच विघ्न विनाशक आहेत. ओम शांती.